महाविकास आघाडीचे महत्त्वाचे शिलेदार आपण बघतो आहोत एकाच या फ्रेममध्ये दिसतात आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड आत्मविश्वास दिसतो आहे. आणि अर्थातच आज उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर उमेदवार बघतोय, त्यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास बघतोय, काय एकंदरीत परिस्थिती असेल असं वाटतंय?
आणि तुम्हीच सांगितलं की त्यांचा आत्मविश्वास चेहऱ्यावरच दिसतोय आणि प्रचंड मताधिक्यानं आमचे तीनही उमेदवार विजयी होणार आहेत. धंगेकरजी अजून आता येता येतच, आमचे अमोलजी आहे, सुप्रियाताई आहे आणि प्रचंड प्रतिसाद चेहऱ्यावर दिसत असतो, उमेदवाराच्या चेहऱ्यावरच त्याचा विजय दिसत असतो, तो आम्हाला दिसतोय.
आता खरं तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास नक्कीच आहे, पण तो तरी एक कुठेतरी कमतरता दिसते. दादा नेहमी सोबत असतात, यावेळेस मात्र ते नाही आहे.
नाही नाही ते आहेत, पण दुसऱ्या फॉर्म भरायला गेलेत.
अशा परिस्थितीत अगदी
हा,
अगदी काय विश्वास वाटतो, जनता तुमच्यावर प्रचंड विश्वास ठेवताना दिसते?
अर्थातच जबाबदारी वाढते ना अशा वेळी.
पण मग एकूणच जर महायुतीचा जर बघितलं, त्यांच्या सोबत स्पर्धा आहे, कसं त्यांना उत्तर देणार आहेत?
कामातून.
अर्थात डॉक्टर, थोड्या वेळापूर्वी शिवाजीराव आढळराव पाटलांनी आता एक हे केलेलं विधान केलेलं आहे की माझी शेवटची निवडणूक आहे, भावनिक विधान करताना दिसत आहेत.
मला वाटतं की जी सुरुवात उमेदवारी जाहीर होताना दोन हजार एकोणीसचा बदला घ्यायचा आहे, तिथपासून जर आत्ता ही शेवटची निवडणूक आहे, इथपर्यंत हा प्रवास झाला असेल तर शंभर टक्के कुठेतरी पराभव दिसतोय. म्हणून जनतेची दिशाभूल करायची, जनतेला कुठेतरी मूळ मुद्द्यांपासून भरकटवायचं आणि सहानुभूती तयार करण्याचा प्रयत्न करायचा, ही या पद्धतीची ही भूमिका दिसते. एकतर महाराष्ट्राच्या जनतेला गद्दारी कधीही आवडत नाही आणि सर्वसामान्य जनतेनं निवडणूक हाती घेतलेली बघितल्यामुळे पराभव समोर दिसत असल्यामुळे ही गोष्ट होते. परंतु सर्वसामान्य सुज्ञ जनता ही जाणते, जर ही खरोखर शेवटची निवडणूक असेल आणि असं जर एखादा उमेदवार, कोणीही उमेदवार म्हणत असेल, तर त्या उमेदवाराची जनतेच्या प्रश्नांशी किती बांधिलकी राहणार? कारण ही जर शेवटची निवडणूक असेल तर पुढच्या निवडणुकीला हा उमेदवार मतं मागायला येणारच नाहीये ना, याचा अर्थ मग जनतेशी बांधिलकी किती राहणार? आधीच पंधरा वर्षांमध्ये एकही मोठा प्रोजेक्ट शिरूर लोकसभा मतदारसंघात त्यांच्या कार्यकाळात आला नव्हता आणि मग आता जर या पद्धतीनं जर ते आवाहन करत असतील तर मग याचा अर्थ शिरूर लोकसभा मतदारसंघाने जसा खेडचा विमानतळ घालवला तसे आता जेवढे प्रोजेक्ट्स येत आहेत, नॅशनल हायवेचे प्रोजेक्ट असतील, इंद्रायणी मेडिसिटी असेल, राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र असेल, Pune Nashik semi high speed railway असेल, या सगळ्या प्रोजेक्ट्सला सुद्धा फक्त खेडच्या विमानतळाप्रमाणे जाताना बघायचं का, हा महत्त्वाचा प्रश्न सुज्ञ मतदारांच्या मनात आहे. आणि जर शेवटची निवडणूक असेल तर मात्र परत उत्तरदायित्व राहत नाही, त्यामुळे सुज्ञ जनता योग्य तो निर्णय घेईल.
अर्थातच योग्य तो निर्णय घे भाऊ. खरं तर जसं मी म्हणालो की आत्मविश्वास सगळ्यांच्या चेहऱ्यावर आहेच, परंतु पुढे जर बघितले तर मोठी शक्ती दिसतीये आणि वेगवेगळ्या प्रकारचे आरोपही अजूनही सुरू आहे, एवढी मोठी शक्ती एकत्र असताना.
ज्यांना एवढा आत्मविश्वास होता अबकी बार चारसो पार, मग महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी शक्ती का लावावी लागते?
आणि शक्ती तर लावतायत, पण त्यांना वारंवार असली नकली याच मुद्द्यावरती बोलावं लागतो. दहा वर्षात त्यांनी काय केलं हे लोकांसमोर ते का सांगत नाही? राज्यातले मंत्रिमंडळ तर अख्खा मंत्रिमंडळच Pune जिल्ह्यात इकडे यावं लागतो. ह्यातूनच दिसते की पाहिजे तशी जी निवडणूक सहज आहेत असे जे ते म्हणत होते आणि आम्ही मोदीजींचा चेहरा घेऊन जाऊ, पण मोदीजींचा चेहरा लोकांसमोर घेऊन जाणारे लोक कोण आहेत हाही महत्त्वाचा भाग आहे. आणि मोदी मोदीजींचा खरा चेहरा जी ही मंडळी घेऊन जात आहेत त्यातूनच हे स्पष्ट होत आहेत की ते सर्व स्वार्थासाठी चाललेले आहेत. आणि मी जे बघतोय, काल मी धाराशिवला होतो, अमरावतीला होतो, आजही इकडे आपण पुण्याला आम्ही मॉनिटर करतोय. जनतेनेच ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. ज्यावेळी आम्ही जातो तर लोक सांगतात नाही नाही यावेळी काही जरी झालं तरी आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तर हा जो परिवर्तन आम्हाला पाहायला मिळतो आणि कार्यकर्त्यांमध्ये विशेषतः शिवसैनिकांमध्ये तर गद्दारांना गाडायचं आहे ही जी एक मानसिकता आहे. कारण ज्यांनी सत्ता घेतली, सत्ताचा काहीच फरक पक्षाला नाही, पण सत्ता घेतली पण तुम्ही चिन्ह चोरलं, आमचे वडिलांचं नाव चोरताय आणि त्यातून फक्त सत्तांतरांसाठी तुम्ही रोज तुमची निष्ठा बदलतायत. म्हणजे अगदी शिरूरचं म्हणाले झालं की ही मंडळींनी तर राष्ट्रवादी संपवायला निघालेली आहेत, नाव घेऊन काहींचे सांगण्याचं काम केलं. आणि त्यांच्यात मांडीत जाऊन तुम्ही बसता सत्तेसाठी किंवा लोकप्रतिनिधी पद मिळण्यासाठी, हीच तुमची निष्ठा आणि हीच समाजसेवा जर अशा लोकांकडनं असेल तर जे आपले पक्षातले झाले नाही, ज्या मतदारांचे होऊ शकले नाही, ते तमाम जनतेचं काय होईल?
अर्थातच एक थोड्या वेळापूर्वी एक असं विधान आलेलं आहे देवेंद्र फडणवीसांकडनं आमच्या चॅनलला एक बाईट देताना, मुलाखत देताना, की शिंदेंना संपवण्याचा कट होता, त्यांना वेगवेगळ्या केसमध्ये अडकवण्याचा उद्धव ठाकरेंचा कट होता. आता अशा पद्धतीच्या विधानाकडे आत्ता काय याला अर्थ होतो, काय बघताय?
कसं आहे त्याला आता ज्यावेळी ते बोलतात त्यातूनच या गोष्टी स्पष्ट होतात की ह्यांची कशी मिलीजुगत होती, मिलीजुली होती. मग या माहिती त्यांनी का पुरवली नाही? त्यांच्याकडे तर विरोधी पक्षनेते पद होता आणि विरोधी पक्ष नेते पद असताना पण देखील या सर्व प्रश्नाच्या बाबतीत ते बोलू शकले असते. सत्तेमधलाच एक सहकारी त्यावेळी म्हणून घेऊन ते बघत होते का? आणि हा प्लॅनिंग आज नाही, आता तुम्ही परवाच्या दिवशी तुम्ही जर किरीट सोमय्यांची जर भूमिका बनली की बघ सत्तेमध्येच राहून संपवण्याचा कट कोणाचा होता, हे दोन हजार सतरा सालापासून महानगरपालिकेच्या विरुद्ध भ्रष्टाचारचे आरोप करायचे, नाहक आरोप करायचं आणि शिवसेनेला बदनाम करून करायचं जेणेकरून आमची ताकद कमी होईल. हा काय षडयंत्र आजचा नाही, या अगोदरच आहे. दुर्दैवाने जनता दुर् त्यांचा दुर्दैव आहे की जनताची जी साथ आम्हाला मिळतात, म्हणून आज तुम्ही बघा चाळीस आमदार नसताना पण, खासदार नसताना पण आम्ही एकवीस जागेवरती लढण्याची दमक ताकद देऊन लोकांसमोर तरी जातो. ह्यांना नैतिक अधिकार आहे का?
ह्यांना मतं मागण्याचा नैतिक अधिकार आहे का? त्यांच्यावरती तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्याच्या बाजूला त्यांच्याबरोबर ते व्यासपीठ करता, म्हणजे राजकारणातलं एवढं निर्लज्जपणाचं स्तर जर घसरत झालं तर तमाम जनतेने आणि विशेषतः महाराष्ट्रातील जनतेने राजकारणाकडे कसं पाहायचं हा एक संभ्रम मनामध्ये राहणार आहे.
अर्थात आणि या प्रश्नाचं उत्तर जनता जी आहे, मतदार जे आहे ते त्या निवडणुकीमध्ये देईल. आपण बघतोय की हे सगळे जे आज उमेदवारी अर्ज दाखल करणारे महाविकास आघाडीचे शिलेदार होते, त्यांनी आपला उमेदवार अर्ज दाखल केल्यानंतरचा हा सगळा माहोल आहे. Pune जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अर्थात सुप्रियाताई सुळे असतील, डॉक्टर Amol Kolhe असतील, त्यांच्यासोबत बाळासाहेब थोरात, त्याचबरोबर कदम साहेब, सचिन आहेर असतील, ही सगळी मंडळी आणि त्याचबरोबर वे अनेक ठिकाणचे आमदार देखील येथील त्यांच्यासोबत आपण बघतो आहोत. आता खऱ्या युद्धाला या अर्थाने सुरुवात झालेली आहे, उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत आणि लवकरच या सगळ्याचा निकालही आपल्याला कळणार आहे. Suraj Govind Wakade, news eighteen Lokmat, Pune.